नमस्कार, मी साधना राजवाडकर Hindusthan पोस्टमध्ये कॅमेरामन रोहितसह तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज एक वेगळी बातमी समोर आली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थात EPFO ने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे पी एफ खात्यातून पैसे काढण्याची प्रक्रिया ही अतिशय सुटसुटीत आणि सोपी होणार आहे. भविष्य निर्वाह निधीतून एलिजिबल बॅलन्सपैकी शंभर टक्के रक्कम आता तुम्हाला काढता येणार आहे, ज्यामध्ये तुमचा वाटा आणि तुमच्या कंपनीचा वाटा अशा दोन्ही वाट्यांचा समावेश असेल. याआधी पी एफ खात्यातून शंभर टक्के रक्कम काढता येत नव्हती. पैसे काढायचे झाले तर तुम्हाला अनेक प्रश्न विचारले जायचे, त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी होती. केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडवीय यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत जो निर्णय झालाय त्याच्यामुळे नोकरदार व्यक्तींना त्यांचा पी एफ निधी काढताना अडचण येणार नाहीत. EPFO ने पूर्वीचे पी एफ संदर्भातले एकूण तेरा कठीण नियम रद्द केलेत. मेडिकल इमर्जन्सी, शिक्षण, लग्न, घर बांधकाम किंवा घर खरेदी करण्यासाठी पैसे काढता येतील. याआधी फक्त शिक्षण आणि लग्न या दोन गोष्टींसाठी तीन वेळा पैसे काढता येत होते. आता तुम्ही शिक्षणासाठी दहा वेळा आणि लग्नाच्या खर्चासाठी पाच वेळा पैसे काढू शकता. याआधी नैसर्गिक आपत्ती, साथीचे रोग किंवा बेरोजगारी सारख्या परिस्थितीमुळे पैसे काढायचे झाले तर त्यासाठी तुम्हाला कारण देणं आवश्यक होतं. आता ही अट काढून टाकण्यात आली आहे. कोणतेही कारण न देता तुम्हाला आता पी एफचे पैसे काढता येणार आहे. त्यासाठी किमान सेवा कालावधी हा बारा महिने करण्यात आलाय. पी एफ काढण्यासाठी तुम्हाला कुठल्याही कागदपत्रांची गरज भासणार नाही. EPFOची सगळी प्रक्रिया आता ऑटोमॅटिक करण्यात आली आहे. यामुळे तुमच्या क्लेमचं सेटलमेंट खूप लवकर होईल. EPFO ने हे देखील सुनिश्चित केलंय की सदस्यांना त्यांच्या खात्यात नेहमीच किमान पंचवीस टक्के रक्कम ही शिल्लक ठेवावी लागेल. त्यामुळे सदस्यांना आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर आणि चक्रवाढ व्याजाचा फायदा मिळेल. त्यामुळे निवृत्ती निधीसाठी रक्कम जमा होईल. पी एफ संदर्भातल्या या नियमामुळे सगळ्या नोकरदारांना फायदा होईल.